कोलकाता मधील डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ वर्धाकरांनी काढला आक्रोश मोर्चा. आक्रोश मोर्चात बहुसंख्येने महिला पुरुषासह तरुण तरुणीचा उत्स्फूर्त सहभाग. कोलकाता इथल्या वैद्यकीय महाविद्यालयात एका महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची निर्मम हत्या झाल्याच्या घटनेनंतर देशभरात संतापाची लाट उसळली असून तीव्र शब्दात प्रतिक्रिया उमटत आहेत. या घटनेच्या निषेधार्थ भारतीय वैद्यकीय संघटनेनं या घटनेचा निषेध नोंदवत संप पुकारला आहे. वर्धेत सुद्धा त्याचे पडसाद उमटल्याचे पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर वर्धेत विविध सामाजिक संघटना एकत्र येत मोठ्या प्रमाणात आक्रोश मोर्चा काढून या घटनेचा निषेध करण्यात आला. शहराच्या विविध मार्गाने होत जिल्हाधिकाऱ्यांना व पोलीस अधीक्षकांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे निवेदन देण्यापूर्वी आक्रोश मोर्चातील सहभागी मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रियेतून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून आरोपी यांना फाशीच्या शिक्षेची व डॉक्टरांच्या सुरक्षेची मागणी केली. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.